केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी यंदाचा अर्थसंकल्प सादर केला आहे. विविध क्षेत्रांसाठी त्यांनी अर्थसंकल्पात मोठ्या घोषणाही केल्या आहेत. यंदाच्या अर्थसंकल्पात रोजगाराच्या दृष्टीनेही महत्त्वपूर्ण घोषणा करण्यात आल्या आहेत. गेल्या काही वर्षांमध्ये वाढती बेरोजगारीचा मुद्दा बराच चर्चेत आहे. त्या दृष्टीने सरकारने ह्यासाठी महत्त्वपूर्ण पाऊल उचललं आहे. रोजगार आणि कौशल्य विकासाच्या दृष्टीने तीन महत्त्वपूर्ण योजनांची घोषणा करण्यात आली आहे. या योजना गेम चेंजर ठरणार असंही म्हटलं जाते. ह्या योजना नेमक्या काय आहेत, त्याचा फायदा कोणाला मिळणार, हे सगळं या व्हिडिओमधून सविस्तर जाणून घेऊयात. केंद्र सरकारच्या रोजगार आणि कौशल्य विकास योजना क अंतर्गत नव्याने नोकरीला लागलेल्या किंवा नव्याने भविष्य निर्वाह निधीसाठी नोंदणी केलेल्या कर्मचाऱ्यांना एका महिन्याचं वेतन दिलं जाणार आहे. हे वेतन प्रति कर्मचारी कमाल पंधरा हजार रुपये असेल. हा निधी तीन हप्त्यांमध्ये वितरित केला जाईल. एक लाख रुपयांपर्यंत वेतन असणारे नोकरदार या योजनेसाठी पात्र असतील. दुसऱ्या योजनेत उत्पादन क्षेत्रात रोजगार निर्मितीवर भर देण्यात आला आहे. विशेषतः जे पहिल्यांदा नोकरी करणार आहेत त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी ही योजना आहे. या योजनेचं प्रमुख उद्दिष्ट उत्पादन क्षेत्रातील रोजगार वाढवणे आहे. या योजनेअंतर्गत सरकारकडून पहिली चार वर्ष संबंधित नोकरदार आणि संबंधित कंपनीला प्रोत्साहनपर भत्ता दिला जाणार आहे. तिसरी योजना ही सर्व क्षेत्रातील नियोक्त्यांसाठी आहे. त्यामुळे अतिरिक्त रोजगाराच्या संधी निर्माण होण्यासाठी मदत होईल. दरमहा एक लाखांपर्यंत वेतन असणाऱ्या अतिरिक्त कर्मचाऱ्यांसाठी नियोक्त्यांना सरकार दोन वर्षांसाठी दरमहा प्रति कर्मचारी तीन हजार रुपये देईल. या योजनेमुळे अतिरिक्त पन्नास लाख लोकांसाठी रोजगार निर्माण केला जाईल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. नियोक्त्यांवरील आर्थिक भार कमी करणं, त्यांना अधिक कामगार नियुक्ती करण्यासाठी प्रोत्साहन करणं हा या तिसऱ्या योजनेचा उद्देश आहे. अशा प्रकारे वाढत्या बेरोजगारीला आळा घालण्यासाठी सरकारने या महत्त्वपूर्ण घोषणा केल्या आहेत. त्याची अंमलबजावणी कशा प्रकारे होते, खरंच रोजगार निर्मितीला प्रोत्साहन मिळणार का ह्या योजनांमुळे, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल. अशाच व्हिडिओसाठी Loksatta लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या व्हिडिओविषयी तुमचं मत आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.